Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो।
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते हे भाजपच्या लाटेसमोर भुईसपाट झाले, परंतु इंटरेस्टिंगली नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे रवींद्र चव्हाण यांचा निसटता म्हणजे 1457 मतांनी विजय झालाय. दुसरीकडे नांदेडमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या 6 पैकी 6 जागांवरती महायुतीचा विजय झाला. आता हे सांगण्याचं कारण या नांदेड विधानसभा आणि नांदेड लोकसभा या दोन्ही निवडणुकीसाठी एकाच वेळी मतदान झालेलं होतं. म्हणजे मतदाराने एकाच वेळी आमदाराला आणि एकाच वेळी खासदाराला अशा पद्धतीने दोनदा मतदान केलेलं होतं. परंतु तरीसुद्धा इंटरेस्टिंगली विधानसभा निवडणुकीमध्ये 6च्या 6 जागांवरती काँग्रेसचा पराभव झाला आणि इंटरेस्टिंगली लोकसभाच्या पोटनिवडणुकीमध्ये तिथे भाजपचा पराभव झाला आणि जवळपास 1400 मतांनी काँग्रेसचा तिथे विजय झालेला आहे. तर 1,59,333 मतं ही जी लोकसभेला एकूण मतं काँग्रेसने मिळाली त्यापेक्षा कमीची मतं ही 6 विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालेली आहे. ज्या 6 जागा काँग्रेसने हरलेल्या आहे त्यामध्ये भोकर असेल किंवा नांदेड उत्तर दक्षिण असेल किंवा अन्य काही जागा असतील तिथे काँग्रेसला 4,27,000 मतं मिळाली आणि लोकसभेला काँग्रेसला 5,87,000 मतं मिळालेली आहे. म्हणजे 1,60,000 आसपासची मतं ही काँग्रेसला लोकसभेपेक्षा विधानसभेला कमी मिळाली. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या अनेक जागांबद्दलची चर्चा होते, परंतु नांदेडमध्ये हे जे क्रॉस वोटिंग आपण ज्याला म्हणूयात मतदारांकडून झालेलं आहे काँग्रेसच्या बाबतीत आणि लोकसभेच्या बाबतीत भाजपसाठी जे झालेलं आहे त्याची चर्चा आता महाराष्ट्रामध्ये होते आहे. आपण याचा अजून काही तपशील जर बघितला तर 5.87 लाख मतं ही लोकसभेमध्ये मिळाली आणि तिथे एकाच वेळी मतदान झालेलं होतं आणि एकाच वेळी मतदान करताना मतदारांनी राज्याच्या स्थानिक प्रश्नांचा विचार केला आणि दुसरीकडे राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांचा सुद्धा विचार केला. अर्थात नरेंद्र मोदी, अमित शहा हे भाजपसाठी तिथे प्रचार मराठवाड्यामध्ये सुद्धा झालेला होता आणि दुसरीकडे शिंदे, फडणवीस, अजित पवार ही त्रिकूट जोडगोळी आणि दुसरीकडे नाना पटोले किंवा शरद पवार किंवा उद्धव ठाकरे ही त्रिकूट ची जोडगोळी ही विधानसभेला प्रचार करत होती. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा मतदारांनी विचार केला आणि मतदान करताना दोन दिशेला म्हणजे एकीकडे काँग्रेस आणि एकीकडे भाजप महायुती अशा पद्धतीने एकाच वेळेस बटन दाबताना मतदारांनी वेगवेगळा विचार केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. 26,500 मतं ही पर विधानसभा म्हणजेच सरासरी 6 विधानसभा मतदारसंघामध्ये जे काँग्रेसचं लोकसभेच्या तुलनेत मतदान घटलं त्यामध्ये 26,500 मतदार म्हणजे मतदान पर सरासरी ही विधानसभेमध्ये काँग्रेसला मिळाली नाही. म्हणजेच प्रत्येक चौथ्या मतदाराने नांदेडमध्ये विधानसभेला काँग्रेसला मतदान केलेलं नाही लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत पोटनिवडणुकीमध्ये. त्याचबरोबर काँग्रेसने ज्या 6 विधानसभेच्या जागा गमावल्या, हरल्या, तिथे 1,84,597 मतांनी काँग्रेसने त्या जागा जे हरलेल्या होत्या सरासरी 6 विधानसभा मतदारसंघाचा विचार केला, परंतु त्या तुलनेत 1,60,323 अधिकची मतं ही काँग्रेसला पोटनिवडणुकीमध्ये लोकसभेच्या मिळालेली होती. आता हे 6 विधानसभा मतदारसंघ कोणते आहेत? तर तिथं भोकरमध्ये सिरजा चव्हाण, ज्या अशोक चव्हाणांच्या कन्या आहेत भाजपकडून, त्या जिंकल्या. नायगावमध्ये राजेश पवार भाजपचे जिंकले. देगलूरमध्ये काँग्रेसमधून भाजपात आलेले आणि आता जिंकलेले जितेश अंतापूरकर हे तिथे जिंकले. मुखेडमध्ये तुषार राठोड भाजपचे, ते जिंकले. नांदेड उत्तरमध्ये बालाजी कल्याणकर शिवसेना शिंदे गट आणि नांदेड दक्षिणमध्ये आनंद तिडके शिवसेना शिंदे गट. म्हणजे भाजपने 4 आणि शिवसेना शिंदे गटाने 2 जागा या नांदेड विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये जिंकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. लोकसभा जिंकलेली असली तरी सुद्धा ती 1400 मतांनी जिंकली, परंतु दुसरीकडे 6च्या 6 जागा काँग्रेसने हरलेल्या आहेत. आता याचा अजून एक इंटरेस्टिंग तक्ता आपल्या जवळ आहे. भोकरमध्ये काँग्रेसला 82,000 मतं मिळाली आणि भाजपला इंटरेस्टिंगली त्याच वेळेस 1,33,187 मतं मिळालेली आहे. नांदेड उत्तरमध्ये 79,000 मतं काँग्रेसला मिळाली, 79,682 आणि 83,184 मतं ही भाजपला मिळाली. नांदेड दक्षिणमध्ये 58,313 मतं काँग्रेसला तर 60,445 मतं ही भाजपला. नायगावमध्ये 81,563 मतं काँग्रेसला तर 1,29,192 मतं ही भाजपला. देगलूरमध्ये 64,882 मतं काँग्रेसला तर 1,07,841 मतं ही भाजपला. मुखेडमध्ये 60,429 मतं काँग्रेसला तर 98,213 मतं ही भाजपला. म्हणजे काँग्रेसला विधानसभेच्या 6 जागांवरती 4,27,465 मतं मिळाली, तर 6च्या 6 जागा जिंकलेल्या महायुतीला 6,12,062 मतं मिळाली. आणि दुसरीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये 5,86,788 मतं ही जिंकलेल्या रवींद्र चव्हाण यांनी घेतली, तर 5,85,331 मतं ही हरलेल्या भाजपच्या उमेदवारांनी घेतली आणि 1400 मतांनी रवींद्र चव्हाण इथे जिंकलेले आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण असतील, यशोमती ठाकूर असतील, बाळासाहेब थोरात असतील, सुनील केदार यांच्या पत्नी अनुजा केदार असतील, धीरज देशमुख असतील, अशा अनेक दिग्गज मातब्बर नेत्यांचा पराभव झालेला आहे. परंतु दिलासादायक बातमी मराठवाड्यामध्ये, ज्या मराठवाड्याची जरांगेंच्या फॅक्टरमध्ये सुद्धा चर्चा होत होती, त्या मराठवाड्याच्या नांदेडमध्ये काँग्रेसला दिलासादायक बातमी समोर आली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने मराठवाड्यामध्ये 4 जागा जिंकलेल्या होत्या, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक जागांवरती काँग्रेसचा पराभव झाल्याचं पाहायला मिळतंय. नांदेडमधील या क्रॉस वोटिंगवरती किंवा मतदारांनी केलेल्या वेगळ्या विचारावरती तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.